या विजयाबद्दल मुंबईच्या तमाम जनतेला बारा बलतीदारांना आणि मायबाप जनतेला मी आम्ही अभिनंदन करतो की कमीत कमी सव्वा लाख मताधिकी मला मा, पडाल आणि तीस हजाराच्या फरकाने मी हा विजय मिळवला या विजयाच्या निमित्तानं एवढं मात्र नक्की सांगेन या तालुक्यात असणारी दादागिरी दडपशाही तानाशाही आणि झुंडीशाही यापुढे चालू दिली जाणार नाही या मतदारसंघामध्ये आया बहिणीचं संरक्षण करणं ही आमची पहिली जबाबदारी असेल आणि इथं कायदा आपलं काम करेल इथली मालकशाही आज संपलेली आहे आणि आता खऱ्या अर्थानं स्वातंत्र्याची पहाट आज या मोहच्या जनतेला बघायला मिळालेली आहे आजपासून मोहमध्ये लोकशाही मार्गानं सर्व काही कामकाज होईल इथं हुकुमशाही चालणार नाही भाऊ माझे आमदार मी तुम्हाला मग सांगितलं की राजन पाटील काय म्हणाले याच्याशी आता मोहच्या जनतेने उत्तर दिलेलं आहे मोहोळच्या जनतेने मला तीस हजाराचं मताधिक्य देऊन निवडून दिलेलं आहे त्यामुळं राजन पाटील मालक वगैरे असं तुम्ही ते सोडून द्या आता इथं खऱ्या अर्थानं लोकशाहीचं राज्य येईल इथं दादागिरी दडपशाही फुलीशाही तानाशाही चालू दिली जाणार नाही महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये या मोहोळ मतदारसंघाचा गेले तीस वर्ष झालं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये विकास झालेला नाही विकासाच्या नावावरती इथल्या लो मतदारांना विटी धरण्याचं काम हे आमदार आनगरकरांनी केलं होतं आजच्या अनगरकरांच्या तावडेमधून मोहोळ मतदारसंघ हा सुटलेला आहे आणि हे सुटण्याचं काम जे सव्वा लाख लोकांनी मला मत मतदान करून दिलेलं आहे त्यांचा विश्वासाला पार ठरण्यासाठी येत्या पाच वर्षामध्ये मोहचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम एक आमदार म्हणून मी करेन आपर आप तहसील कार्यालय रद्द करण्यासाठी आता काय बाब तो मी तुम्हाला पहिले सांगितलं होतं की सरकार कुणाचं जरी आलं तर तीस दिवसाच्या आत आपण अपर तहसील कार्यालय रद्द करू मी आज पण इथं घोषणा करतो इथं विजयाच्या निमित्तानं की येत्या तीस दिवसाच्या आत अपर तहसील कार्यालय रद्द केलं जाईल भाऊ मतदारसंघातील कोणकोणती कामे मग मार्गी लावून आता आपण आमदार झाला या मतदारसंघामध्ये गावगाड्यातल्या सर्व रस्ते खराब आहेत ग्रामीण भागात शेतकऱ्यांची अत्यंत बिकट अवस्था आहे रस्त्याची त्यासाठी ग्रामीण रस्त्यावर माझी जास्त भर असेल या मोहोळ शहरानं अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या विजयामध्ये हातभार लावलेला आहे आज मोहोळ शहराने किमान बारा तेरा हजारांचे मताधिक्य मला दिलेलं आहे मोहोळ शहरामधील सर्व रस्ते चकाचे करणे मोहोळमध्ये सांडपाण्याची व्यवस्था करणे मोहोळमध्ये ड्रेनेज पद्धतीच्या गटारी आणि सगळ्यात महत्त्वाचं भीमा आणि सीना नदी ह्या मतदारसंघातून जाते मोहोळ तालुक्यातून परंतु दुष्काळ पुरता हा दुष्काळ कायमस्वरूपी हटवण्यासाठी मोहोळच्या जनतेला बारामाही शहराला पाणी पुरवणं करणारी एक मोठी योजना राबवून मोहकरांना पाणी देणं मोहोळमध्ये शैक्षणिक संस्था नाही त्यामुळे महिलांसाठी एक स्वतंत्र असं सुरक्षित विद्यालय उभा करणं इथं मोहळ शहरासाठी जितकं जितकं शक्य आहे तितकं तितकं काम करण्याचा मी करणार बाबा मोहोळ संघर्ष समितीची मोठी निर्णायक भूमिका राहिलेली आहे आपल्या तर या संघर्ष समितीबद्दल काय नाही या संघर्ष समितीची टहळणी माझे आमदार राजन पाटलांनी केली होती राजन पाटील म्हणाले की असल्या कुठल्या संघर्ष समिती वगैरे काही ना नाही परंतु सी टीम सी टीम आहे त्या ह्या सी टीमनं आज त्यांना उत्तर दिलेलं आहे मोहोळच्या जनतेने त्यांना त्यांची जागा दाखवलेली आहे आणि जेवढे जेवढे अनगरला गेलेले सरकारी कार्यालय आहेत ते सर्व कार्यालय हे पुन्हा एकदम मोळमध्ये आणण्यासाठी हा माझा पहिला अजेंडा आहे निश्चितपणाला मी तुम्हाला आज सांगतो मी जरी आमदार म्हणून निवडून आलो असो सरकार कुणा जरी पक्षाचा आला असेल तरी सरकारच्या दरबारी स्वतःचं व्यक्तिगत मी शिवसेनेमध्ये चौतीस वर्ष काम केलेलं आहे त्यामुळं चौतीस वर्षाचा माझा राजकीय हितसंबंधाचा उपयोग करून मोहोळ मतदारसंघासाठी जास्तीत जास्त निधी आणणं आणि मोहोळमध्ये दादागिरी संपुष्ट येण्यासाठी जे शक्य आहे ते सारे प्रयत्न केले जातील पण एक मात्र निश्चितपणाने सांगतो आज या विजयाच्या निमित्तानं सांगतो मोहोळमध्ये अजिबात दादागिरी खपवून घेतली जाणार नाही चार टिप टाकून आमदार होणं होता येत नव्हतं ही जी सडलेली बुद्धी होती अनगरकरांची करायची बुद्धी ही सडलेली होती एक तानाशाही हुकुमशाही निजामशाही पद्धतीचा हा कारभार करायचा होता आणि मोहोळची जनता एक दिवस वाट पाहत होती की एक दिवस ह्याला याला आणि मी आज तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो मोहोळमध्ये रक्तरंजित विकास घडलेलं आहे आमच्या कित्येक शिवसैनिकांचे बलिदान इथं गेलेले आहे आणि त्या बलिदानांनी केलेल्या शिवसैनिकांच्या रक्ताने टाकलेले हात हे करायचे आहे त्या साऱ्या शिवसैनिकांनी मग आमच्या मोहळ विकास आघाडीने सगळ्यांनी इतकं प्रामाणिकपणे काम केलं की सगळे गड तड बाजूला ठेवून मोहोळची जनता आज माझ्या पाठीशी उभारलेली आहे या जनतेला विश्वासार्थ ठरल अशा पद्धतीचं काम मी उभं करीन आणि मला पूर्ण खात्री आहे की मोहोळ एक आदर्श शहर म्हणून महाराष्ट्रामध्ये गणलं जाईल याच्याकडे माझं लक्ष असेल मोहोळ हा महत्वाचा प्रश्न आहे सर मी काय सांग मी आज निवडून आलेलो आहे आता यापुढे वारंवार भेटी होती हे जे प्रश्न तुम्ही मला विचारता गेले तीस वर्ष ज्यांच्याकडे तुम्ही हे प्रश्न विचारत होता त्यांना तुम्ही विचारा की तुम्ही काय केलेलं आहे ते जे अनुत्तर प्रश्न आहेत ते ह्या पाच वर्ष सोडवण्याचा अप्रचार केलेला नव्हता एकोणचाळीस मतांनी मतदान झालेला आहे तीन बोट म्हणजे तीस हजारांना राजीव खरे विजय होतील असं मोहोळला मी आज पुन्हा पुन्हा सांगतो मोहोळ एक आदर्श शहर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक कर नऊ वर असणारे हे शहर या शहरासाठी जितका शक्य जडा शासनाचा निधी आणून या शहराचा चेहरा मोरा बदलणार हे माझं स्वप्न असेल आणि याच्या पाच वर्षामध्ये मी पूर्ण करतो माझे थोडले बंधू आहेत समजसूचकता बघून अनगरकरांचं होऊ नये म्हणून संजय अण्णांनी अत्यंत मोठ्या भावाची भूमिका बजावली ज्याबद्दल मी अण्णांचं लहान अभिनंदन करतो आणि माझ्या विजयामध्ये त्यांचाही सिंहाचा वाटा आहे हे मी आज मी शिवसेनेत काम केलं